नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rahul Shinde Tech. तर आज आपण जाणून घेणार आहोत अतिवृष्टी व पुरामुळे बाधित कुटुंबांना शासनामार्फत मोफत अन्नधान्य व तूर डाळ वितरणाची कार्यपद्धती. तर याबाबतचा GR या ठिकाणी 30 सप्टेंबर रोजी या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण GR काय आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल. तर सप्टेंबर 2025 मध्ये राज्यभर अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेकडो गावे बाधित झाली. पिकांचे, घरांचे मोठे नुकसान झाले. अशा कठीण परिस्थितीत शासनाने पूरग्रस्तांना मदतीचा हात देत मोफत अन्नधान्य वितरणाचा निर्णय घेतलेला आहे. तर या अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 10 किलो गहू, त्यानंतर 10 किलो तांदूळ, 5 लिटर केरोसिन आणि विशेषतः 3 किलो तूर डाळ मोफत देण्यात येणार आहे. त्यानंतर शासनाने जाहीर केलेल्या निर्णयानुसार अशा प्रकारे म्हणजेच प्रति कुटुंब 10 किलो गहू तसेच 10 किलो तांदूळ अधिक 5 लिटर केरोसिन अधिक 3 किलो तूर डाळ मोफत मिळणार आहे. गव्हापासून पीठ तयार करणे जिकिरीचे असल्यास बाधित कुटुंबांच्या मागणीनुसार 10 किलो गव्हाऐवजी अतिरिक्त 10 किलो तांदूळ म्हणजेच एकूण 20 किलो तांदूळ देण्यात येतील. तर तूर डाळ वितरणाची कार्यपद्धती कशी असणार आहे? तर संबंधित जिल्हाधिकारी यांनी खुल्या बाजारातून योग्य दराने तूर डाळ खरेदी करावी. त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी आपत्तीची तारीख, बाधित कुटुंबांची संख्या, वितरित तूर डाळ, आलेला खर्च ही माहिती शासनाकडे सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर जिल्ह्यांना निधीची मागणी असल्यास शासनाच्या 2025-26 या वर्षासाठी ठेवलेल्या तरतुदीतून निधी उपलब्ध या ठिकाणी करून दिला जाणार आहे. तर अशा प्रकारचा हा GR आहे. तर म्हणजेच अतिवृष्टी व पुरामुळे बाधित कुटुंबांना अन्नधान्यासोबत तूर डाळ देखील मोफत मिळणार आहे. हा निर्णय शासनाच्या वतीने मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. अशी सरकारी योजना, शासन निर्णय, मदत योजना याबाबतच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.